स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक खूप सुंदर अशी हँडबॅग घेऊन आली आहे. हे बघा, हा एक मोठा कप्पा आहे आपला आतमधला आणि हे दोन चैनीचे कप्पे आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, हा एक आणि इकडे एक. बघा, असे बुक्स वगैरे, टिफिन वगैरे ठेवायला खूप छान अशी ही बॅग आहे. आणि तुम्ही ह्याचा बेस पण बघू शकता, मस्तपैकी आहे, दिसायला पण खूप छान दिसते. कशी वाटली पर्स, छान आहे ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तीन प कप्प्यांची पर्स बनवण्यासाठी मी हे कसं एक कापड घेतलेलं आहे आयताकृती. माझ्याकडे एक ड्रेस होता, जरा तो खराब झाला, त्या ड्रेसचं मी हे कापड घेतलेलं आहे. आता ह्याचं माप तुम्ही बघू शकता, एकवीस इंच बाय अकरा इंचचं हा पीस मी घेतलेला आहे. आता त्याच्या आतमध्ये मी कॅनव्हास घातला आहे आणि पाठीमागच्या बाजूने अस्तर लावून घेतला आहे. ठीक आहे. आता ह्याच्यासाठी पट्ट्या बनवायच्या आहेत, म्हणजे बंद बनवायचे आहेत आपल्याला. त्यासाठी मी काय केलंय, बघा, चार इंच बाय एकवीस इंच, चार बाय एकवीस इंचाचे असे दोन ह्या पट्ट्या बनवून घेतल्यात. आता त्याला पण मी हेच कापड वापरलं आहे आणि पाठीमागे असं पांढऱ्या कलरचं कॅनव्हास शिवून घेतलं आहे. आता हे पट्ट्या बघा कशा करायच्या. इथं ही समोर बाजू ही समोर घेतली आणि ही अशी असे एवढ्या मोठ्या ह्याचं मी म्हणजे जवळजवळ आपलं एक एक इंच मापीला एक इंच मापाची मी हे बंद दोन्ही असे शिवून घेणार आहे बरं का. आता हे दोन्ही बंद मी अशा प्रकारे शिवून घेतलेले आहेत बरं का, बघू शकता तुम्ही. आता हे बंद आपल्याला कसे लावायचे आहेत बघा का, इथून वरच्या बाजूने तीन इंच माप घ्यायचं आणि तिथून खालती अडीच इंच घ्यायचं. ठीक आहे, अडीच इंच, इकडनं तीन इंच आणि इथून अडीच इंच, असं दोन्ही बाजूला माप घ्यायचं आहे. आणि हा जो बंद आहे ना तो थोडासा असा दुमडायचा आणि हे अडीच इंचाची इथं असं इथे हे चौकोन इथे शिवून घ्यायचं बंदाला. हम्म हे बाजू पण अशीच इथे अशी एवढी दुमडायची आणि हे अडीच इंचाची इथे हा चौकोन शिवून घ्यायचा आहे.
इथे चौकोन असं शिवायचं बरं का, हे पण इथे चौकोन. अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूला आपल्याला बंद लावून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता अशा प्रकारे मी दोन्ही बाजूला बंद लावून घेतलेले आहेत बरं का. आता आपल्याला चेन लावायची आहे. आता ही चेन घेतली मी. आता ही काय करायची आपल्याला, ही अशी अखंड चेन इथे आपल्याला लावून घ्यायची आहे बरं का. ही ते लावून घेऊ घ्यायची, अशी शिवायची आणि परत अशी फोल्ड करून वरनं दाब शिलाई मारून घ्यायची आहे. अशीच एक दुसरी चेन ह्या बाजूला लावायची आहे. असं दोन बाजूला दोन आपल्या सेपरेट चेन लावून घ्यायची आहे. हम्म. आता अशा प्रकारे मी दोन्ही बाजूला चेन लावून घेतलेले आहेत बरं का, आणि त्याच्यामध्ये रनर पण घातलेला आहे. ठीक आहे. आता काय करायचं, एक असं मी कापड घे अस्तरचंच कापड घेतलेलं आहे आणि ते बरोबर ह्याच्या मापाचं आपण इकडच्या बाजूने हे चैनीला शिवून घ्यायचं आहे. हम्म. आणि तसंच ह्या बाजूने पण चैनीला शिवून घ्यायचं आहे आणि बरोबर मग ह्याच्या मापाचं हे कापड कापायचे. फक्त ह्या दोन बाजू शिवायच्यात, ह्या समोरासमोरच्या बाजू शिवायच्या नाहीयेत, चैनीच्याच बाजू फक्त शिवायच्या आहेत आपल्याला. ठीक आहे का, समजलं ना? फक्त चैनीच्या बाजू शिवून घ्यायच्या आहेत, म्हणजे चैनीला फक्त हे कापड आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आता हे चैनीला मी असं हे कापड शिवून घेतलेलं आहे बरं का. दोन्ही बाजूने पण चैनीला हे शिवून घेतलं आहे. बघा तुम्ही हे बघू शकता, ही आपली उलट बाजू आहे आणि हे सरळ बाजूला मी चैनीला कापड शिवून घेतलं आहे. आता काय करायचं, हे आपल्याला असं सरळ करायचंय. असं. आता हे असं केल्यानंतर आहे ना, इथून आहे ना आपल्याला अशी इथं एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही बाजूने. ठीक आहे. आता हे कापड आहे ना, हे असं घ्यायचं आणि इथून दाब शिलाई मारून घ्यायची. आता इथे दोन्ही बाजूला माझी अशी दाब शिलाई मारून झालेली आहे बरं. <clears throat> आता काय करायचं, हे असं परत उलट करायचं आपल्याला. हम्म. आणि असं उलट केलं ना, दोन्ही बंद अशा आतमध्ये घ्यायचे आणि हे समोरासमोरचे आपल्याला बाजू शिवून घ्यायची आहे. ठीक आहे. अशा ह्या समोरासमोरच्या बाजू शिवायचे आहेत आणि उरलेलं कापड आपल्याला कापून घ्यायचं आहे. हम्म. आता अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूने हे शिवून घेतलं आहे आणि जे जास्तीचं कापड आहे ते कापून घेतलं आहे. आता हे आपण सरळ करूया. हम्म. इथून असं हे मी सरळ करते. हम्म. आता हे अशा प्रकारे मी सरळ केलं आहे. आता इथे काय करायचंय, इथे परत एक अशी ना एक अशी वरनं दाब पट शिलाई मारून घ्यायची आपल्याला. हम्म. आणि दाब शिलाई झाली ना, इथून दाब शिलाई दोन्ही बाजूने मारून घ्यायची आहे आणि इकडनं एक आठ इंच माप घ्यायचंय आणि अशी सरळ शिलाई मारायची. आणि इथून पण एक आठ इंच माप घ्यायचंय हो का, आठ इंच मी माप घेतलंय आणि इकडच्या बाजूने पण सरळ शिलाई मारायची आहे बरं का आपल्याला. हो का, इथून आठ इंच आणि इकडनं आठ इंच, असे दोन्ही बाजूने आपल्याला अशा सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आता ते झालं ना, हे दोन असे मी कप हे तयार केलेले आहेत. ते कितीचे आहेत बघता का, हे बघा तुम्ही, हे आहे आठ बाय साडेचार इंच, आठ बाय साडेचार इंचाचे दोन मी हे असे चौकोन आयताकृती भाग तयार केले आहेत. आणि आता ते दोन्ही बाजूनी मी सेम कापड लावले आणि आतमध्ये कॅनव्हास लावले. आता वरच्या बाजू एका बाजूने काय करायचंय, हे चारी बाजूने शिवून झालं, एका बाजूने हे असं दुमडून इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हम्म आता पहिल्यांदा ही दाब शिलाई आणि ह्या शिलाई मारून घेऊ आणि ह्याला पण वरनं शिलाई मारून घेऊ. बाजूला मी ही अशी वरनं दाब शिलाई मारून घेतली म्हणजे काय होईल, हे आपलं कापड एकदम व्यवस्थित राहील. हम्म आता ह्या दोन दोन पट्ट्या आहेत ना, त्याला पण वरती मी अशी शि दुमडून शिलाई मारून घेतलेली आहे बरं का. आता हे काय करायचंय, ह्याचा मध्य करायचा असा. हम्म हम्म आणि हे जे असं ओपन बाजू आहे ना, तिथून एक अर्धा इंचवर मार्किंग करायचे. आता हे जे उघडी बाजू आहे ना, तिथे ना एक अर्धा इंचावर इथे असं मार्किंग करायचंय आपल्याला. आणि आणि आहे ना पट्टीने अशी लाईन मारून घ्यायची आहे तिरकी. हे अर्धा इंच आणि हे तसं बरोबर कॉर्नरला हे आलं पाहिजे बरं का. आपला जो हा कॉर्नर आहे ना तिथे, आणि असा हा एवढा भाग आपल्याला कापायचा आहे. हम्म हो का, अशा प्रकारे हे दोन्ही भाग मी कट करून घेतलेले आहेत. हम्म आता ही पिशवी, ही जे आपण हे बनवले ना बॅग, त्या बॅगचा बरोबर असा मध्य घ्यायचा. हम्म इथे अशी लाईन मारून घ्या वाटल्यास तुम्ही. हम्म आणि हा जो भाग आहे ना त्याचा एक मध्य घ्यायचा आणि त्याबरोबर ह्या मध्यावर ठेवून इथून असं शिवून घ्यायचं. असेच हे दोन्ही भाग आपल्याला इथे शिवायचे आहेत. हम्म आणि हे शिवून झाले ना इथपर्यंत की मग हा भाग इथे शिवायचा आणि इकडचा भाग ह्याला शिवून घ्यायचा. अशाप्रमाणे हे दोन्ही पण आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे दोन्ही बाजूनी शिवून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता मी हे ना सरळ करते बरं का.
खूप छान अशी आणि मोठ्या आकाराची ही बॅग आपली तयार होते. खूप सुंदर दिसते हो का. इथे पण चांगल्या प्रकारे स्पेस आहे. आणि हा एक कप्पा आपला तयार झालाय आणि हा पण एक कप्पा आपला तयार झालाय. आणि हे मधला भाग आपला, हम्म आता तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात इथे बेस तयार झालेला आहे छानपैकी. कशी वाटली बॅग मग, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.